माझं नाव कांतीलाल सावराम गाडे, मा डिस्कळगाव, तालुका खटाव, जिल्हा satara. आम्ही याच्या अगोदर आमच्याला बेडची सगळी व्यवस्था त्यांनी केली होती चांगली. आल्या आल्या आम्हाला म्हणजे ॲडमिट करून घेतलं लगेच. तिथल्या डॉक्टर्स स्टाफनं सगळे व्यवस्था म्हणजे the saline वगैरे लावणे किंवा नर्स वगैरे तत्परतेने लगेच त्याच्यावर उपचार सुरू केले. आणि उपचार सुरू केल्यानंतर नंतर मग त्यांनी येऊन मला प्रत्येक रुग्णापेक्षा माझ्याजवळ अगोदर येणार, माझी विचारपूस करणार, गाडे बाबा तुम्हाला बरं आहे का, चांगलं आहे का, काळजी करू नका, तुम्हाला आम्ही सो बरे झाल्याशिवाय सोडणार नाही. व्यवस्थित सगळं जेवण वगैरे सगळं आम्हाला देत होते, नाश्ता देणार, पुन्हा सकाळ संध्याकाळ दुपारी त्यांचा ज्या वेळेला राऊंड असेल त्या वेळेला येऊन माझ्या बेडजवळ माझी चौकशी करणार. आणि माघारी गेलो, माघारी गेल्यानंतर पुन्हा त्या सेंटरला नेलं तिकडं सातारला. त्या सातारमधनं त्यांनी सांगितलं की बाबा ह्यांना बरं आहे, आता ह्यांचा कोविड कमी आलेला आहे, पण आता घरी. मी म्हणलं मला काय घरी नको, मला दवाखान्यात. मग आमच्या मुलाने ह्यांनी फोन लावून परत त्यांची इच्छा इकडे यायची आहे, तर मग मॅडम म्हणल्या येऊ द्या इकडं. परत मला त्यांनी ॲडमिट करून घेतलं आहे आणि एक एकंदर मला चांगली सेवा दिली. आणि शेवटी शेवटी त्यांनी सांगितलं की गाड्या बाबा आता तुम्ही सारखं जाया जायचं करू नका आणि तुम्हाला जोपर्यंत चांगलं तुम्ही ज्या वेळेला म्हणाल की मला आता सोडा, मी स्वतःहून जाईन, तेव्हा चालत जाईन, तेव्हा तुम्हाला आम्ही सोडणार, असं त्यांनी मला चांगलं सहकार्य दिले. आणि दोघं पण साहेब आणि मॅडम सारख्याच म्हणजे येऊन चौकशी करणार, बाबा कसं काय तब्येत बरी आहे का, आणि जेवण केलं आहे का, औषध घेतली का, असं माझी सारखी विचारपूस करत होती. आज त्याने आपल्या घरातली जशी विचारपूस करतात त्याप्रमाणे माझी विचारपूस करून मला त्यांनी खडखडीत. आणि नंतर माझी इथं एक कार्यालयाच्या तिथं त्यांची गाठ पडली. मी मुद्दाम विचार केला की गाठ घ्यायचीच. तेव्हा म्हणले अहो गाडे बाबा मी तुम्हाला ओळखलंच नाही, तुम्ही आहे ते मला ओळखलंच नाही. म्हणजे मी इतका तब्येतीनं स्ट्रॉंग माझी तब्येत करून टाकली होती. म्हणजे गावातल्या वेळेला प्रत्येक वेळेला मी जर माघारी आलो तर माणसं अशी टकमाक बघणार की बाबा ही जिवंत आहे का गेलाला आहे, म्हणून माणसं अशी गोळा होणार आणि जवळ कोण येत नव्हतं. पण मी ज्या वेळेला परत आलो आणि स्वतः उडी मारून घरात गेलो त्यावेळेला माणसाला खात्री पटली की बाबा माणूस आता चांगला झाला. त्यांना लोकांच्याबद्दल आदर आहे किंवा माणसाबद्दल बाबा आपुलकी आहे, माणुसकी आहे, हे गोरगरिबाबद्दल त्यांना आदर आहे. मी एक गरीब कुटुंबातला माणूस आहे, म्हणजे त्यांच्या मनात असं नव्हतं की माणसाला कोरोना झाला आहे इतकं तो टाकून जवळ येऊन बोलायचे, मला घाबरू नका म्हणायचे, भिवू नका, जेवण करत जा, भरपूर जेवत जा. सगळ्यांनाच करायचे पण विशेष लक्ष माझ्यावर दिले.